मध्ये सांगायचं म्हणजे फार मोठा इतिहास आहे. इंग्रजांच्या विरोधात त्यांनी थोड्या अल्पवयामध्ये फार मोठा संघर्ष केला आणि त्या संघर्षामधून या ठिकाणी आपल्याला आज जे या देशामध्ये जे स्वातंत्र्य मिळालं ते खऱ्या अर्थानं त्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा बिरसा मुंडा यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. बिरसा मुंडा हे अतिशय लहान वयापासून ते सामाजिक कार्य करण्यासाठी निघालेले आहेत आणि त्यांचा फार मोठा संघर्ष होता. म्हणून या ठिकाणी आजच्या परिस्थितीमध्ये आपण स्वतंत्र आहोत आणि बिरसा मुंडांनी एवढा मोठा एका आदिवासी माणसाने एवढा मोठा या इंग्रजाच्या विरोधात बंड पुकारला आणि इंग्रजाला सळो की पळो करून सोडणारे हे बिरसा मुंडा. आणि म्हणून म्हणतो की बिरसा मुंडा यांचा इतिहास फार मोठा आहे, परंतु या ठिकाणी आपण आज स्वतंत्र आहोत. या स्वातंत्र्यामध्ये आज या ठिकाणी घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोठे हक्क मिळवून दिलेले आहे आणि या हक्काचा फायदा आपण आपल्या आदिवासी समाजाने घेतला पाहिजे. आदिवासी समाजात या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून या ठिकाणी आदिवासी समाजाला जे काही सुविधा आहेत त्या सुविधेचा फायदा घेतला पाहिजे आणि योजना आपण आपल्या घरापर्यंत आणल्या पाहिजे. म्हणून आणि शिक्षणाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. गरिबी मध्ये असणारा हा समाज आहे, आदिवासी समाज हा दऱ्या खोऱ्या डोंगराळ भागामध्ये, अतिदुर्गम भागामध्ये आणि गरीब परिस्थितीतला समाज आहे. या समाजाला पुढे आणण्यासाठी आपण सरकारने प्रचंड प्रयत्न केलेले आहे, केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने, आणि आपण त्यांनी जे आपल्याला शिक्षणाच्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधेचा आपण फायदा घेतला पाहिजे. शिक्षणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. या ठिकाणी वाठोरे सरनी सांगितलं की शिक्षणच अति महत्वाचं आहे, म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आपण गरिबीची जाणीव आहे आपल्याला आणि या गरिबीमध्ये जर आपण लक्ष घातलं आणि गरिबी म्हणून आपण जर त्याकडे पाहिलं तर आपल्या आपल्या मुलाची मुलीची प्रगती होणार नाही. म्हणून मुला मुलीला शाळेमध्ये टाका, वसतिगृह आहेत आपल्यासाठी, मोफत शिक्षण आहे, याचा फायदा आपण घेतला पाहिजे. या ठिकाणी वाठोरे सरांनी सांगितलं की या ठिकाणी शिक्षण अति महत्वाचं आहे, ही आपल्याला अति महत्वाचं वाटलं पाहिजे. आज एस सी समाजामध्ये बौद्ध समाज असो, मातंग समाज असो, चांभार समाज असो की अन्य काही त्यांच्यामध्ये येणाऱ्या जाती असो, आज या समाजामध्ये त्यांनी प्रचंड प्रगती केलेली आहे. आज गरिबीतला समाज आहे ते सुद्धा आदिवासी समाजासारखाच गरीब समाज आहे, परंतु त्या समाजातल्या त्यांच्या मुला मुलींनी शिक्षणाकडे फार लक्ष दिलं आणि शिक्षण घेऊन आज या देशामध्ये सगळ्यात जास्त मोठी जर प्रगती केली असेल तर एस सी समाजाच्या लोकांनी केलेली आहे आणि ती म्हणजे त्यांच्या मुला मुलींनी केलेली आहे. का त्यांनी गरिबी जरी असेल पण त्या सरकारच्या सुविधा आहे त्याचा फायदा घेतला आणि आपल्याला एवढ्या सुविधा आहेत आपल्या आदिवासीसाठी आदिवासी आश्रमशाळा आहेत, त्या आश्रमशाळामध्ये आपल्याला जेवण खावण, कपडा लत्ता, पाठी पुस्तक सर्व काही सुविधा आहे आणि तिथं राहण्याची सगळ्या व्यवस्था असताना जर आपलं मुलं मुलीला आपण त्या ठिकाणी पाठवत नसेल आणि शिक्षणाचं महत्व आपल्याला कळत नसेल तर फार चुकीचं आहे. आणि शिक्षण जर नाही घेतलं तर खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती होणार नाही. सर्वप्रथम शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा हा नारा आहे. आणि या नाऱ्याचा उपयोग खऱ्या अर्थानं जर आपण घेतला तर मला असं वाटतंय की आज एस सीचे मुलं ते कधी असं कुठल्या गोष्टीला लाजत नाहीत, कधी आळशीपणा करत नाहीत. आमचे मुलं लाजतात, कसं जावं कसं शिकावं, मुलं मुली आणि फार लाजतात, ते सोडून द्यायला पाहिजे सर्व आणि धट मनानं हिंमत ठेवून आपण पुढे जायचा प्रयत्न केला पाहिजे. आज समाजामध्ये आपले आदिवासी समाजाचे जे पालक आहेत, जे आया आहेत, ह्या गरीब आहेत आणि तुमचे मुलं सुद्धा आता तुमच्या पोटी आलेले गरीबच राहणार आहे, परंतु मुलाला तुम्ही शिक्षणाकडे पाठवलं पाहिजे. नाही तर आपण काय करतो की फलाण्याचे पोरं शिकलेले आहे, बिस्ताण्याचे पोरं शिकलेले आहे, त्यांना नोकऱ्या नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या पोराला आपण शिकवलं किंवा मुलीला शिकवलं काय नोकरी मिळणार आहे असं म्हणू नका. कोणाचं नसीब कोण पाहिलेलं नाही आणि नसीब चांगला हे घडते कशामुळं की आपल्या मेहनतीवर असते. आपला मुलगा शिकला, मुलगी शिकली, बी ए झाली, बी कॉम झाली, बी एस सी झाली, कोणी त्याच्यानंतर इंजिनियर झालं, कोणी डॉक्टर झालं, तर आपोआप त्यांना समजते सर्व. आपण तिथपर्यंत पाठवणारच नाही तर मग कशी प्रगती होईल? आणि आपण म्हणतो मग आम्ही गरीब आहोत, आमच्या मुलाला महिन्याला लावा, सालांना ठेवा, शेतात मजुरीला पाठवा, मग काय तुमची पुढची पिढी कशी सुधारणार आहे? पुढची पिढी सुधरू शकत नाही. याच्यासाठी तुम्ही आता अडाणी राहिले तर राहिले मायबाप, पण लेकराला सुद्धा अडाणी ठेवू नका. त्याला शिकू द्या, त्याला मेहनत घेऊ द्या आणि मेहनत घेऊन काहीतरी करू द्या.
या ठिकाणी आपले पोरं बी ए झाले, बी कॉम झाले किंवा बी एस सी झाले, एम ए झाले, एम कॉम झाले, एम एस सी झाले, तर त्यांना खऱ्या अर्थानं या एम पी एस सीच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या परीक्षेच्या माध्यमातून त्यांना तहसीलदार होता येईल, बी डी ओ होता येईल, त्यांना डॉक्टर आपला तुमचा पी एस आय होता येईल, डी वाय एस पी होता येईल, डेप्युटी कलेक्टर होता येईल, या या पोस्टवर जाता येईल. आणि बारावी पास मध्ये सायन्समध्ये फर्स्ट क्लास झाले तर त्यांना डॉक्टर होता येईल, त्यांना इंजिनियर होता येईल. अशा प्रकारे पुढे त्यांची प्रगती वाटचाल सुरू राहील. म्हणून शिक्षणाकडे महत्व द्या. आज बौद्ध समाज असो, एस सी मधल्या अनेक समाजाच्या जाती असो, आज त्यांचे या देशामध्ये अनेक मोठमोठे ऑफिसर आहेत, महाराष्ट्र शासनामध्ये मोठमोठे ऑफिसर आहेत, त्यांचे बीडीओ, तहसीलदार, ठाणेदार, D Y S P, deputy collector, sale tax, income tax, excise, forest अशा अनेक डिपार्टमेंटला त्यांचे class one, class two officer आहेत. एवढंच नाही, या देशामध्ये जे युपीएससीची म्हणून जे परीक्षा असते त्याच्यामध्ये collector, S P, D F O आणि इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस अशा चार कॅडरच्या परीक्षा असतात. त्यामध्ये मोठमोठे ऑफिसर आज त्यांनी फार मोठी प्रगती केली. पण या महाराष्ट्रामधून, आदिवासीमधून मला वाटत नाही की एखादा डायरेक्ट कलेक्टर असेल, डायरेक्ट एखादा I P S असेल, एखादा I P S असेल, मुळीच आपण खातंच उघडलं नाही आणखी. म्हणून हे आपल्याला खातं उघडायचं आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा बिरसा मुंडांनी इंग्रजाच्या विरोधात संघर्ष केला आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. आता स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर सगळे अधिकार लोकशाही आहे. लोकशाहीच्या मार्गाने आपण आपल्या मुला मुलींना शिकवलं पाहिजे आणि या देशामध्ये त्यांना I S बनवलं पाहिजे, I P S बनवलं पाहिजे, I F S बनवलं पाहिजे, I R S बनवलं पाहिजे आणि एम पी एस सीच्या माध्यमातून तहसीलदार बनवलं पाहिजे, डेप्युटी कलेक्टर बनवलं पाहिजे, डी वाय एस पी बनवलं पाहिजे, पी एस I बनवलं पाहिजे. अशा अनेक पदावर आपले पोरं पाठवले तर खऱ्या अर्थानं बिरसा मुंडा यांचं स्वप्न साकार होईल या जयंतीच्या निमित्तानं. म्हणून या ठिकाणी जे काही जे काही आपल्याला बिरसा मुंडा यांनी मिळवून दिलेलं आहे ते आपण आज लोकशाहीत आहोत, स्वतंत्र आहे, आपल्यावर कोणाचं बर्डन नाही, आपल्यावर कोणी अन्याय करणार नाही, आपल्या आपल्या मानावर सुरी नाही. परंतु एवढं सगळं असताना आपण करू शकत नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे आपल्यासाठी. म्हणून आपण हे केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गो-, गोष्ट, किसनरावजी, आता तुम्ही आमदार आहे या विधानसभेचे, एक वर्ष मागं पडलेला आहे. मी दहा वर्ष या मतदारसंघाचा आमदार होतो. या मतदारसंघामध्ये मतखंड भागातले विडूळ पासून साखरा, चालगणी, खरोस, त्याच्यानंतर देवसरी आणि हा मधला येणारा उंचवडच हा चातारी हा रस्ता मी त्या काळात केला माझ्या आमदारकीच्या काळात.
त्यानंतर हे ब्राह्मणगाव पासून हरदड्यापासून ते चातारीपर्यंत एक काळ असा होता किसनराव की या उमरखेड मतदारसंघाचं राजकारण या चातारी गावातून चालायचं. एक केंद्रबिंदू होता चातारी गाव. या ठिकाणचे आमचे स्वर्गीय भाऊसाहेब माने माजी आमदार हो आमदार होते आणि त्यांनी या चातारी गावामधून राजकारण केलं या उमरखेड विधानसभेचं. म्हणून तुम्हाला एक सांगतो की मी आमदार सुद्धा असताना या रस्त्याची परिस्थिती अशी वाईट परिस्थिती कधीच नव्हती, परंतु आता मी पाहतोय आपल्याला एक वर्ष झालेलं आहे आमदार होऊन आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार आहात. आम्ही सर्वांनी तुम्हाला या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आणलेलं आहे, म्हणून तुम्हाला तुमच्यावर आमचा एक अधिकार आहे, आमच्या या परिसरातल्या लोकांचा अधिकार आहे. आणि मला एक म्हणायचं आहे की काही करा, परंतु ब्राह्मणगाव पासून चातारीपर्यंत चकाचक टायरिंग रोड झाला पाहिजे, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. म्हणून या अशा परिस्थितीमध्ये अरे जे गावातून आपलं उमरखेड विधानसभेचं राजकारण चालायचं, आज त्या गावची ही वाईट परिस्थिती. मी या ठिकाणी जवळपास या दोन चार वर्षात पहिल्यांदा आलो आणि ब्राह्मणगाव पासून चातारीपर्यंत येत असताना माझ्या ड्रायव्हरला मी म्हणलं, अरे बाबा तू काय परिस्थिती आहे म्हणलं या रस्त्याची. अरे म्हणलं माझा ड्रायव्हर सुद्धा आज त्याला एकतीस वर्ष झाले, पंच्याण्णव पासून तो एकच ड्रायव्हर आहे माझ्याजवळ. आणि त्याला मी म्हणलं हे बघ या रस्त्याची काय परिस्थिती आहे. हो साहेब म्हणे बरोबर आहे, फार खराब. तो फर्स्ट प्राधान्यानं या रस्त्याचं काम करा की जेणेकरून आपण वर्ष तर नाही पण तीन चार महिन्यानंतर जेव्हा येऊ तर आपण या गावच्या या चातारीपासून चांगल्या रस्त्याने येऊ, असं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. तुम्हाला आदेश करत नाही, विनंती करतो, पण विनंतीला आमच्या मान तुम्ही ठेवला पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी काही आमचे गरीब लोक आहेत, त्यांना ते काही भांडे मिळणार होते शासनाकडून. भांडे मिळत असताना काही मधल्या दलालांनी निव्वळ गरीब लोकांकडून पैसे घेतले की मी भांडे मिळवून देतो, पैसे द्या. ते काही लोकांनी जर पैसे घेतले असतील तर ते पैसे सुद्धा मिळवून देण्याचा त्या गरीब लोकांना प्रयत्न करा. तिसरी महत्वाची गोष्ट नापिकी आहे. आज आपण पाहतोय की या चालू वर्षामध्ये एवढा पाऊस या ठिकाणी झालेला आहे की शेतकऱ्याचं म्हणजे पीक जे आहे सोयाबीनची आवरत नाही, कापूस बरोबर नाही, अतिशय बिकट परिस्थिती आहे, भाव बरोबर नाही. ते सुद्धा या ठिकाणी जी नाफेडची खरेदी आहे ती तात्काळ चालू करा की जेणेकरून हमी भाव जो आहे सोयाबीनला तो हमी भाव मला वाटतं पाच पाच हजाराच्या वरचाच काहीतरी आहे, तो नाफेड चालू करा की जेणेकरून शेतकऱ्याला काहीतरी थोडाफार फायदा होईल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सार्वजनिक काही या गावातल्या काही अडीअडचणी असतील, या गावातील रस्त्याची सा गावांतर्गत रस्त्याची असो की आणखी कोणाच्या घरकुलाची असो, जे काही अडचणी असतील त्या आपण सोडण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.